काल दिनांक 7 जानेवारी रोजी आमदार महेंद्र थोरवे यांच्या माध्यमातून व कर्जत नगर परिषदेच्या माध्यमातून विविध विकास कामांचा भूमिपूजन व लोकार्पण सोहळा पार पडला. या भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळ्यासाठी महाराष्ट्र राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय एकनाथजी शिंदे साहेबांची प्रमुख उपस्थिती लाभली. यात प्रामुख्याने तीर्थरूप आदरणीय महाराष्ट्रभूषण डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी प्रवेशद्वार, विठ्ठलाची 52 फूट मूर्ती, त्यानंतर त्यांच्याच लगत असलेल्या भजनभूषण गजानन बाबा पाटील यांच्या स्मारकाचा भूमिपूजन सोहळा, तसेच शिवसृष्टी आणि छत्रपती संभाजी महाराज स्मारक या भव्य दिव्य कार्यक्रमाचे लोकार्पण आणि भूमिपूजन काल या प्रसंगी पार पडले. या कार्यक्रमासाठी आमदार महेंद्र थोरवे यांनी बहुसंख्येने उपस्थित राहा असे वारकरी संप्रदायातील बैठकीतील श्री सदस्य, मतदारसंघातील सगळेच नागरिक बंधू भगिनींना आवाहन केले होते. या आव्हानाला उत्तम प्रतिसाद देत बहुसंख्येने या कार्यक्रमास सगळ्यांनीच उपस्थिती दर्शवली. त्याबद्दल मी कर्जत शहराचा शिवसेनाचा शहर प्रमुख या नात्याने आपल्या सगळ्यांचेच मनपूर्वक आभार मानतो. या भव्य दिव्य सोहळ्याचे आपण सगळेच जण साक्षीदार झाला ही खऱ्या अर्थाने सगळ्यांसाठी आनंदास्पद गोष्ट आहे आणि याचे साक्षीदार होण्यासाठी आपण आवर्जून उपस्थित राहिला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे मनपूर्वक आभार. आणि आमदार महेंद्र थोरवे यांच्या संकल्पनेतून साकारलेल्या या भव्य दिव्य लोकार्पण सोहळ्याला खऱ्या अर्थाने हा दिमाखात साजरा झाला याबद्दल आमदार महेंद्र थोरवे यांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद.